मोठी बातमी आहे. लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याबाबत सरकार सकारात्मक आहे असं वक्तव्य विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हेंनी केलंय. लाडक्या बहिणींना लवकरात लवकर 2100 रुपये मिळतील असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला.
सरकार याबद्दल सकारात्मक आहे. लवकरात लवकर जेव्हा शक्य होईल त्याला सरकार ते देईल पैसे. आत्ता त्यांचे स्वतःचे बचत गट किंवा क्रेडिट सोसायटी तयार करून त्याचा विनियोग कसा करता येईल यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे.
आता लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आहे. लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याबाबत सरकार सकारात्मक आहे असं वक्तव्य विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हेंनी केलंय. लाडक्या बहिणींना लवकरात लवकर 2100 रुपये मिळतील असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला.
सरकार याबद्दल सकारात्मक आहे. लवकरात लवकर जेव्हा शक्य होईल त्याला सरकार ते देईल पैसे. आत्ता त्यांचे स्वतःचे बचत गट किंवा क्रेडिट सोसायटी तयार करून त्याचा विनियोग कसा करता येईल यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे.
आणि म्हणून पण मी पदं वर खाली होतात, सत्ता येते सत्ता जाते, पुन्हा येते, पदं येतात जातात पुन्हा येतात, परंतु मी आपल्याला सांगतो, मला या महाराष्ट्रातल्या करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख जी मिळाली ती सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे आणि हे मी माझं भाग्य समजतो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, खुर्च्या बदलल्या, मन बदलली नाहीत, इरादे बदललेले नाहीत, दिल वही इरादे वही और हौसले भी वही है. आणि म्हणून आमची टीम जी काम करते आहे ती टीम अधिक वेगाने या पुढचं जे काही विकासाचं काम आहे ते आम्ही करून दाखवणार आहोत. कारण आमचं असं आहे, प्राण जाय पर वचन न जाय. आम्ही असं म्हणणार नाही प्रिंटिंग मिस्टेक झाली. माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगून ठेवतो की तुम्हाला किती विरोधकांनी सांगितलं तरी सुद्धा ladaki bahin yojana कधीही बंद होणार नाही. आणि लाडके भाऊ, लाडके शेतकरी, ज्या ज्या योजना आम्ही केल्यात त्या योजना, कुठलीही योजना आम्ही बंद करणार नाही. फक्त आम्हाला थोडा थोडा अवधी, मी जेव्हा म्हणायचो तुम्ही ती ताकद वाढवा, राज्याची ताकद वाढवा, तुम्हाला जे जे आम्ही बोललोय ते नक्की देणार. कारण राज्य महाराष्ट्र हे पुरोगामी राज्य आहे, महाराष्ट्र हे प्रगत राज्य आहे. या महाराष्ट्राला आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींची पण साथ आहे, पाठिंबा आहे. आणि त्या आपल्या महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती जी आहे ही सगळ्या देशभरामध्ये नंबर 1 ची आहे. आणि म्हणून थोडीफार काटकसर कसरत होईल, परंतु आपल्याला सांगतो की कुठली योजना, कुठल्या आम्ही जे आश्वासनं दिलीत टप्प्याटप्प्याने आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही प्रिंटिंग मिस्टेक म्हणणार नाही. नाही तर पूर्वीच्या काळात एकदा वीज बिल माफ केलं, निवडणुका जिंकल्यानंतर पुन्हा विजेची बिलं दिली. आता आपण झिरो बिल दिलंय, झिरो बिलला तर पैसे नाही दिले आपण, पुन्हा नवीन बिल पाठवलं नाही, झिरोच ठेवलंय. त्यामुळे हे महायुतीचं सरकार जे आहे, हे महायुतीचं सरकार दिलेला शब्द पाळणार आहे, वचनाला जागणार आहे. आणि म्हणून मगाशी मी एवढंच सांगतो की आज बाबासाहेबांचं स्मरण आपण करतोय. मगाशी उदाहरण सांगितलं की ज्योतिताईंनी बाबासाहेबांच्यामुळे सर्वसामान्य घरातला, परिवारातला एक व्यक्ती या देशाचा प्रधानमंत्री होतो, सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री होतो. हे केवळ आणि केवळ बाबासाहेबांच्याच घटनेने दिलेल्या अधिकारामुळे.
आज हे मंत्री झालेत, खासदार आमदार होतात, सर्व लोकांनी लोकप्रतिनिधी होणं हे काय गुन्हा आहे? फक्त सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या लोकांनी मुख्यमंत्री व्हायचं, उपमुख्यमंत्री व्हायचं, मंत्री व्हायचं, असं काय लिखापडी आहे? आणि म्हणून आम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो सुद्धा सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये सोन्याचे दिवस आणण्यासाठी आमचा जन्म झालेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, काही लोक संविधानाची कोरी वही दाखवून फेसबुक लाईव्ह करून कारभार करता येत नाही. तो खोटारडेपणा लोकसभेमध्ये केला, फेक नरेटिव्ह पसरवलं, सगळ्यांनी मंत्रिमंडळाचं वाटप करून घेतलं, कोणाला कोणाला कुठलं खातं, कोणाला काय, कोणाला काय, 5 स्टार हॉटेल बुक केली, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. परंतु माझ्या लाडक्या भावानी, लाडक्या बहिणींनी, लाडक्या शेतकऱ्यांनी त्यांची सगळी बुकिंग रद्द करून टाकली आणि महायुतीचं सरकार या ठिकाणी आणलं. आणि म्हणून काही लोक बंगल्यात बसून फेसबुक म्हणजे FB खेळत बसतात, त्यात काही जात नाही, बसल्या बसल्या टाइमपास. FB म्हणजे काय? फुकट बाबूराव. मी सुद्धा FB आहे, पण महाराष्ट्राचा फेवरेट ब्रदर, लाडका भाऊ, फरक आहे, फरक बघा. आणि म्हणून आम्ही पद येतात जातात हो. बाळासाहेब सांगायचे पद येतात जातात, सत्ता येते जाते, पण नाव जाता कामा नये, नाव जाता कामा नये. आणि म्हणून ते नाव राखण्याचं काम आपल्याला करायचं असेल तर या महाराष्ट्रातला विकास जो आहे अधिक वेगाने आपल्याला करावा लागेल. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की शिवसेना, आज शिवसेना 80 जागा लढल्या, 60 जागा जिंकल्या. आज जे आमच्यावर बेमानीचा शिक्का लावतात, आमच्यावर आरोप करतात, का eknath shinde शेतकऱ्याच्या मुलानं मुख्यमंत्री झालं, तुमचं का पोटदुखी? 2.5 वर्षात तुम्ही घरी बसला, हा 2.5 वर्षात लोकांच्या दारात गेला, घरात गेला, शेतावर गेला, बांधावर गेला, माझ्या लाडक्या बहिणी, लाडक्या भावांसाठी, शेतकऱ्यांसाठी योजना केल्या, का पोटात दुखतंय तुमच्या? आणि म्हणून बाळासाहेब सांगायचे, कार्यकर्ता घरात नाही लोकांच्या दारात शोभून दिसतो. आणि म्हणून आम्ही शासन आपल्या दारी घेऊन आलो. का शासन आपल्या दारी काय होतं? का योजना पूर्वी नव्हत्या? का लाभार्थी नव्हते? का लाभ नव्हते? सगळं होतं, पण सर्वसामान्य माणूस कटकट नको म्हणून ते लाभ सोडून देत होते. बांधवांनो आणि भगिनींनो, मी आपल्याला सांगतो, शासन आपल्या दारीमध्ये आम्ही तिघही जायचो, मी जायचो, देवेंद्रजी जायचे, अजितदादा आम्ही जायचो, आणि त्या ठिकाणी जागेवर अगदी दाखल्यापासून, ट्रॅक्टर पासून, पॉवर टिलर पासून, ड्रोन पासून, हार्वेस्टर पासून, सगळं घराच्या किल्लीपासून आम्ही तिथं द्यायचो. मी आपल्याला सांगतो, मला समाधान आहे की 5 कोटी लोकांना शासन आपल्या दारीमधला लाभ मिळाला. 5 कोटी लोकांना. हे सगळे जे निर्णय घेतले आपण, हे सगळे निर्णय घेतले, यामुळेच तुम्ही एवढ्या मोठ्या जोरदार या मतांचा वर्षाव केला. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, काही नेते बघा, आमचं सगळं भोळा बाबडं आहे, आमचा बापू पण एकदम कधी तो मनामध्ये ठेवत नाही, त्याच्याबरोबर खरं म्हणजे इथं सुरेश आहे, आपला दिलीप आबा आहे, दीपक आबा गाडीमध्ये एकत्र बसले. बापूला माहित आहे की ह्यो माणूस जर सहकार्य केला असता तर बापू निवडून आला असता, पण एका गाडीत बसले ते, एवढा मोठ्या मनाचा आहे. आणि म्हणून आमची सगळी माणसं सरळ साधी आहेत, पण काही छक्के पंजे नाही. पण कला साधी असतात, साधी बिधी असतात, इनोसंट असतात, पण चेहरा भोळा आणि भानगडी 16 असे लोकही असतात. आणि त्यामुळे आपण चेहऱ्यावर जाऊ नका. मी पण चेहऱ्यावर जाऊन फसलो इतके वर्ष. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, आपल्याला काम करायचं आहे, या सांगोल्याचा विकास करायचा आहे आणि या जिल्ह्याचा विकास करायला पालकमंत्री इकडे सक्षम आहेत, या ठिकाणी सरकार त्यांच्या पाठीशी उभं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो की बापू, विकासाचं जे धोरण आहे ते तुम्ही लावलं, खऱ्या अर्थाने ते पूर्ण करण्याचं काम आपलं सरकार करेल. आणि आपण बिलकुल आता आमदार जे आहेत ते आपले सहकारी आहेत असं समजून आपण काम करा, एकमेकाच्या हातात हात घालून काम करा. आणि मगाशी जयकुमारने सांगितलेलं आहे, इकडे दोनच लोक असतात, तिसरा येत नाही. गमतीचा भाग सोडा, पण बघा राजकारण खेळमेळीने झालं पाहिजे. निवडणुकीपुरतं राजकारण, निवडणूक झाली की राजकारण संपलं आणि मग लोकांसाठी आपण काम करायचं असतं. आणि म्हणून तर मी हे किती वर्ष केलंय, 40 वर्ष केलं. म्हणून तर मी एक शाखा प्रमुख ते राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकलो, ही भूमिका ठेवली म्हणून. आणि मग माझ्याकडे कोणी आलेला, मी परमेश्वराकडे एवढीच प्रार्थना करतो की माझ्याकडे आलेला कोणीही खाली हाताने वापस जाता कामा नये. इथं देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि म्हणून मगाशी अनेक उदाहरणं दिली, वर्षाची दिली, इतर दिली. आज आम्ही एक टीम म्हणून काम करतोय, आज टीम म्हणून या राज्याला पुढे नेतोय. आणि म्हणून या राज्याला नंबर 1चा आपल्याला करायचा आहे. मी पुन्हा एकदा सांगेन, आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी 10-11 वर्षापूर्वी देशाची विकास यात्रा सुरू केली. खऱ्या अर्थानं आज आपण पाहतोय, विकास होताना पाहतोय, आपल्या देशाचं नाव जगभरामध्ये रोशन करताना पाहतोय, देशाचा नावाचा डंका जगभरात पिटताना पाहतोय. आणि याचा अभिमान आपल्याला असला पाहिजे. गेल्या 10 वर्षात देश किती बदललाय बघा आपण. बघा, आज दारिद्र्य रेषेखालची 35 कोटी लोक वर आले, 80 कोटी लोकांना मोफत राशन मिळतंय. किती लाडक्या बहिणींना जनधन योजना, लखपती दिदी, जे आपण पण लाडक्या बहिणींची योजना केली. आज कितीतरी योजना, शेतकरी सन्मान योजना, सगळ्यांच्या जीवनामध्ये बदल घडला पाहिजे. काँग्रेस म्हणायची गरिबी हटाव, गरिबी हटाव, गरिबी हटाव, गरीब हटली नाही, गरिबी नाही हटली, गरीब हटला. परंतु आपल्या या सरकारच्या काळात, केंद्र सरकार मोदीजींच्या काळात गरिबी हटवण्याचं काम केलं, सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये बदल घडवण्याचं काम केलं. तेच काम आपल्या राज्यामध्ये आपण करतोय. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो, बाकी आज जास्त काय मी कोणावर टीका करत नाही, कारण आपल्याला काम करायचं, आपण काम त्याच्या जीवनामध्ये बदल घडवण्याचं काम केलं, तेच काम आपल्या राज्यामध्ये आपण करतोय. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो, बाकी आज जास्त काय मी कोणावर टीका करत नाही, कारण आपल्याला काम करायचं, आपण काम करणारे आहोत. या एकनाथ शिंदेवर किती आरोप केले, किती आरोप करणार, उठता बसता झोपता उठता स्वप्नात सुद्धा eknath shinde, eknath shinde, eknath shinde. काय केलं एकनाथ शिंदेने? स्वतःसाठी काय केलं? सर्वसामान्य लोकांसाठी केलं, सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी केलं. या महाराष्ट्रातला प्रत्येक घटक सुखी झाला पाहिजे यासाठी आपण धडपड केली. आणि म्हणूनच मला आपल्याला एवढंच सांगतो की परवा मला इथून जवळच समाधान पंढरपूरचे आमदार आहेत, मला जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा राष्ट्रगौरव पुरस्कार मिळाला, संत तुकाराम महाराजांचा पुरस्कार मिळाला, मला फार समाधान वाटलं. त्यापूर्वी दिल्लीमध्ये शूरवीर महापराक्रमी महादजी शिंदे पुरस्कार मिळाला आणि या महापुरुषांचा पुरस्कार मिळणं हे देखील माझ्यासाठी भाग्याचं आहे. त्याचबरोबर गेल्या आठवड्यात कुठला इंडियन एक्सप्रेस ना, इंडियन एक्सप्रेसमध्ये 100 पॉवरफुल माणसांच्या लिस्टमध्ये देखील माझं नाव होतं. मी काय स्वतःची तारीफ करत नाही, मी मुख्यमंत्री नसताना मिळालेले पुरस्कार आहेत, हे तुमचे पुरस्कार आहेत, हे जनतेला मिळालेले पुरस्कार आहेत. आणि म्हणून मी जेव्हा जेव्हा मला जे पुरस्कार मिळतात मी ते जनतेला सुपूर्द करतो, जनतेला अर्पण करतो. हे एक मी एक असा कार्यकर्ता आहे आणि त्यामुळे मला किती तुम्ही आरोप केले तरी सुद्धा मी बिलकुल आरोपाला कामानेच उत्तर देणार, आरोपाला आरोपातून उत्तर देणार नाही. आणि म्हणून मी बाकी काय आज बोलत नाही, पण या शिवसेनेमध्ये बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना पुढे नेण्याचं काम, आज बाबासाहेबांचं स्मरण करतोय आपण. आज 14 एप्रिल बाबासाहेबांची जयंती आता पुढे येते, त्याचं औचित्य साधून आपण या स्मारकाचं आज भव्य दिव्य असं लोकार्पण केलंय. आज आपण मुंबईमध्ये इंदू मिल या ठिकाणी बाबासाहेबांचं स्मारक करतोय, ते जगाला हेवा वाटावं असं स्मारक इंदू मिलमध्ये आपलं सरकार करतोय. बाबासाहेब जिथं जिथं राहिले, लंडनमधलं घर बाबासाहेबांचं आपल्या सरकारने त्याचं स्मारक केलं. बाबासाहेबांच्या जिथं जिथं पाऊल खुणा आहे, बाबासाहेबांच्या जिथं जिथं बाबासाहेब गेले, बाबासाहेबांच्या त्या आठवणी जिवंत करण्याचं काम, त्याचं स्मारकात रूपांतर करण्याचं काम आपल्या सरकारने केलं. बाबासाहेबांना काही किती लोकांनी त्रास दिला आपल्याला माहित आहे. जे बाबासाहेबांचं संविधान म्हणून संविधान खतरे में म्हणणारे, बाबासाहेबांना निवडणुकीमध्ये पराभूत करणारे हेच लोक होते. बाबासाहेब देखील म्हणायचे काँग्रेस हे जळकं घर आहे, सावध राहा. बाबासाहेबांचं स्मारक, बाबासाहेबांच्या आठवणी, बाबासाहेबांचं जे काही म्हणजे मोठेपण आहे ते मोठेपण बाबासाहेबांनी घटना लिहिली. अनेक देशाच्या घटनांचा अभ्यास करून बाबासाहेबांनी सर्वोत्कृष्ट घटना आपल्या देशाची लिहिली आणि त्याचा आदर्श घेऊन आज केंद्र सरकार काम करतंय, मोदीजी काम करतायत, इथं आपलं महायुतीचं सरकार काम करतंय. बाबासाहेबांच्या आदर्शावर आपण चालतोय. म्हणूनच सर्वसामान्य माणूस, दलित, शोषित, पीडित हा मुख्य प्रवाहामध्ये आला पाहिजे, त्याला न्याय मिळाला पाहिजे, त्याचं जीवन बदललं पाहिजे, त्याच्या आयुष्यामध्ये चांगले सोन्याचे दिवस आले पाहिजे, हे काम आपण करतोय. आणि म्हणून हे राज्य आता सगळ्या क्षेत्रात पुढं आहे, एक नंबरला आहे. आता मध्ये मी जेव्हा दावोसला गेलो तेव्हा 2 वेळा 7.5-8 लाख कोटी रुपयाची आपण इन्व्हेस्टमेंट आणली. आता देवेंद्रजी गेले, 15 लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट आणली, 25 ते 26 लाख कोटी, 25 ते 26 लाख लोकांना रोजगार मिळतोय. परवा आम्ही मुंबईमध्ये केले, खूप मोठ्या प्रमाणावर लोक येत आहेत, लोक येत आहेत. आपल्या राज्यामध्ये इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेलं आहे. आपल्या राज्यामध्ये उद्योग आले तर तुम्हाला नोकऱ्या मिळणार. इथं MIDC आहे की नाही? MIDC बापू आपल्या इकडं जर तुम्ही जागा दिली तर उद्योग मंत्र्यांना मी सांगेन की MIDC देखील आपल्या इथं झाली पाहिजे. पालकमंत्री महोदय, आपण पाठपुरावा करा, आमदार आहेत. आणि म्हणून बापू या ठिकाणी आपलं हे सरकार जे आहे रिझन देणारं नाही, और डिसिजन घेणारं सरकार आहे, रिझन देणारं नाही, ऑन the spot decision घेणारं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आमच्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आणि पुन्हा एकदा एवढंच मी सांगतो की शहाजी बापू, आपण जरी पराभूत झाला असाल तरी जबाबदारी आपली संपलेली नाही. बघा लोकांमध्ये किती तुमच्याबद्दल क्रेज आहे. मी रस्त्यावर येताना पाहिलं तुमच्याबद्दल किती क्रेज आहे लोकांच्या मनामध्ये.